साताऱ्याच्या फलटण उपजिल्हा रुग्णालयातील महिला डॉक्टरनं स्वतःला संपवलं. ही बातमी तर तुम्ही एव्हाना वाचली आणि पाहिली असेलच. आता त्या डॉक्टरनं लिहिलेला तिच्या हातावरचा एक मजकूरच समोर आलाय. त्यात त्यांनी लिहून ठेवलंय की आपल्यावर पोलीस अधिकाऱ्यांनी अत्याचार करून आपला मानसिक छळ केला. तिथून या प्रकरणाला एक वेगळंच वळण लागलंय. चौकशीच्या मागण्या, आरोप प्रत्यारोप सुरू झाले. पण मूळ प्रश्न असा आहे की जेव्हा असा प्रचंड दबाव वाढतो, छळ केला जातो, तेव्हा पीडित तक्रार करतात, तेव्हा मात्र आपली व्यवस्था धिम्म हलत नाही. दाद न मागता आल्यानं कंटाळून जीव दिल्याचं हे पहिलंच उदाहरण आहे का? मानसिक छळाला कंटाळून स्वतःला संपवल्याच्या गेल्या काही दिवसातल्या घटना आठवा. काय झालं त्यात पुढं? या महिला डॉक्टरांच्या वाट्यालाही तेच आलं. नेमकं काय झालं पाहूया त्या व्हिडिओमधून. फलटणच्या उपजिल्हा रुग्णालयात डॉक्टर संपदा मुंडे या गेल्या दोन वर्षांपासून मेडिकल ऑफिसर म्हणून काम करत होत्या. गुरुवारी रात्री त्यांनी शहरातल्या एका हॉटेलमध्ये स्वतःला संपवलं. त्यांनी इतकं टोकाचं पाऊल उचलल्यामुळं सगळ्यांनाच मोठा धक्का बसला. पण पोलिसांनी संपदा यांचा मृतदेह जेव्हा पोस्टमॉर्टमसाठी ताब्यात घेतला तेव्हा संपदा यांच्या या मृत्यूमागचं एक धक्कादायक कारण समोर आलं. संपदा यांनी आपल्या हातावर पेनानं एक मजकूर लिहिला होता. त्यात त्यांनी आपल्या मृत्यूसाठी पोलीस उपनिरीक्षक गोपाल बदने आणि पोलीस प्रशांत बनकर यांना जबाबदार धरलंय. गोपाल बदने यांना आपल्यावर चार वेळा अत्याचार केला, तर प्रशांत बनकरनं गेले चार महिने आपला शारीरिक आणि मानसिक छळ केल्याचा आरोप संपदा यांनी केला होता. संपदा यांच्या हातावरच्या या मजकुरामुळे या प्रकरणाला एक वेगळंच वळण लागलंय. संपदा यांचे सहकारी आणि घरच्यांनी यावरून गंभीर आरोप केलेत. त्यांच्या सहकाऱ्यांच्या म्हणण्यानुसार वैद्यकीय तपासणी संदर्भात काही महिन्यांपूर्वी पोलिसांशी संपदा यांचा वाद झाला होता. तेव्हापासून त्यांची अंतर्गत चौकशी सुरू होती. या चौकशी दरम्यान त्यांनी आपल्या वरिष्ठांना लेखी स्वरूपात तक्रार सुद्धा दिली होती. माझ्यावर अन्याय होतोय, मी स्वतःला संपवेन असं त्यांनी आपल्या वरिष्ठांना केलेल्या तक्रारीत म्हटलं होतं. पण त्याची दखल वरिष्ठांनी घेतली नाही. त्या याबाबत जास्त कोणाशी बोलत नव्हत्या, पण आपण स्वतःला संपवू असं त्यांनी आपल्या काही सहकाऱ्यांना सांगितलं होतं. तर संपदा यांच्या घरच्यांनी त्यांना होणाऱ्या त्रासाबद्दल गंभीर आरोप केले. त्यांच्या आतेभावानं दिलेल्या माहितीनुसार मेडिकल ऑफिसर असलेल्या आपल्या बहिणीवर पोलिसांचा तसंच राजकीय दबाव होता. राजकीय नेत्यांच्या आणि पोलिसांच्या सांगण्यावरून पोस्टमॉर्टम रिपोर्ट तयार करायचा. मृतदेह रुग्णालयात न आणता फिटनेस अनफिटनेस सर्टिफिकेट देण्यासाठी तिला भाग पाडलं जात होतं. पोस्टमॉर्टमची ड्युटी लागते तेव्हा आपल्यावर हवा तसा रिपोर्ट बनवण्यासाठी दबाव आणला जात असल्याचं आपल्या बहिणीनं वैद्यकीय अधिकारी असलेल्या आपल्या दुसऱ्या बहिणीला सुद्धा सांगितलं होतं. संपदा यांनी तसं करायला नकार दिल्यानंतर पोलिसांशी त्यांचा वाद झाला आणि त्यांची अंतर्गत चौकशी सुरू करून त्यांना त्रास देण्यात येत होता. दोन महिन्यांपूर्वी तिनं यासंबंधीच्या पाठपुरावा करण्यासाठी डीवायएसपी यांना पत्र लिहिलं होतं. त्यामध्ये पोलीस आणि खासदारांचे दोन पीए त्यांच्याकडून राजकीय दबाव येत होता असं तिनं म्हटलं होतं.
Gopal Badne याचबरोबर पोलीस निरीक्षक महाडिक यांचा सुद्धा या पत्रामध्ये उल्लेख असल्याचा आरोप तिच्या आतेभावानं केलाय. गुन्हा दाखल करण्यासाठी संपदा यांनी पोलिसात अर्ज दिला होता, पण गुन्हा दाखल करून घेण्यात आला नाही. त्याचबरोबर त्यावर काय कारवाई झाली याबाबत आजपर्यंत त्यांना कोणतीही माहिती मिळालेली नाही. मागच्या महिन्यात आर टी आयला संपदा यांनी अर्ज टाकला होता, त्याचंही उत्तर त्यांना मिळालेलं नाही. त्या पत्रात खासदाराच्या नावाचा उल्लेख नाही, मात्र खासदाराच्या पीएचा दबाव होता इतकंच सांगितलं होतं, अशी माहिती संपदा यांच्या घरच्यांनी माध्यमांना दिली आहे. दरम्यान या सगळ्या प्रकरणानं आता एकच खळबळ उडाली आहे. मुख्य म्हणजे यात राजकीय दबावाचे आरोप होत असल्यामुळं त्यावरून राजकीय वातावरण सुद्धा तापलंय. तो खासदार आणि त्याचा पीए नक्की आहे कोण याचा लवकरात लवकर शोध घ्यावा अशी मागणी आता जोर धरते. याबाबत साताऱ्याचे पालकमंत्री शंभूराज देसाईंनी प्रतिक्रिया दिली आहे. या प्रकरणात खोलवर तपास करू, या प्रकरणातील सगळे पुरावे गोळा करू, मुलीच्या नातेवाईकांशी संपर्क साधून त्यांचा अजून कोणावर संशय असेल तर त्याची देखील माहिती घेऊ. या घटनेत जो कोणी दोषी असेल त्याला सोडलं जाणार नाही. या प्रकरणात कठोर कारवाई केली जाईल अशी प्रतिक्रिया शंभूराज देसाईंनी दिली आहे. तर मुख्यमंत्री आणि राज्याचे गृहमंत्री देवेंद्र फडणवीस यांनीही या प्रकरणाची गंभीर दखल घेतली आहे. फडणवीसांनी साताऱ्याचे पोलीस अधीक्षक तुषार दोशी यांच्याशी तातडीनं संपर्क करून संबंधित पोलिसांना तात्काळ निलंबित करण्याचे आणि त्यांना तात्काळ अटक करून कठोर कारवाई करण्याचे आदेश दिले. याबाबत पोलीस अधीक्षक दोशी यांनीही माध्यमांना माहिती दिली आहे. आम्ही या प्रकरणात गुन्हा दाखल केलेला आहे. एका आरोपीचं नाव P S I Gopal Badne आहे, तो फलटण ग्रामीण पोलीस स्टेशनचा आहे. तर दुसरा आरोपी प्रशांत बनकर आहे, तो पोलीस नसून सामान्य नागरिक आहे. या प्रकरणात आम्ही गोपाळ बदने याला निलंबित करत आहोत. या दोघांना अटक करण्यासाठी पोलीस पथकं रवाना करण्यात आलेली आहे. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी कडक कारवाईच्या सूचना दिलेल्या आहेत. आरोपींना तात्काळ अटक करायची आणि जी काही कारवाई आहे ती करण्याचे स्पष्ट आदेश दिले आहेत. त्यानुसार आम्ही तपास करत आहोत असं दोशी यांनी माध्यमांना सांगितलं. दरम्यान आरोपी गोपाल बदने आणि प्रशांत बनकर हे दोघंही फरार असून त्यांना पकडण्यासाठी पोलिसांची दोन पथकं तैनात करण्यात आली आहेत. राज्य महिला आयोगानं सुद्धा या प्रकरणाची गंभीर दखल घेतली असून आपल्याला होणाऱ्या त्रासाबद्दल महिलेनं तक्रार केलेली असतानाही तिला मदत का मिळाली नाही? दोन महिन्यांपूर्वी डॉक्टर महिलेनं खासदारांच्या दोन पीएंचा उल्लेख करत पोलिसांकडे तक्रार केली होती. त्याचं पुढं काय झालं असे सवाल महिला आयोगानं पोलिसांना केले. तसंच या प्रकरणाची सखोल चौकशी करून दोषींवर कठोर कारवाई करण्याचे आदेश महिला आयोगाच्या अध्यक्षा रुपाली चाकणकर यांनी पोलिसांना दिलेत. त्यामुळे आता आरोपी गोपाल बदने आणि प्रशांत बनकर पोलिसांच्या हाती कधी लागणार? त्यांच्या चौकशीत या प्रकरणात आणखी काही धक्कादायक खुलासे होणार का? आरोप करण्यात आलेल्या खासदारांच्या राजकीय दबावाबद्दल कोणती नवीन माहिती समोर येणार हे पाहणं महत्त्वाचं असणार आहे. तुम्हाला या सगळ्या प्रकरणाबद्दल काय वाटतं याबद्दलच्या तुमच्या प्रतिक्रिया आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी Hbt मराठीच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.